नमस्कार <clears throat> मित्रांनो, जेव्हा आपण मुसलमान विचारवंत पत्रकार किंवा मौल्ला मौलवी मुफ्ती आणि इस्लामचा एक अभ्यासक, एक उत्तम जाणकार जेव्हा पॉडकास्टमधून एखाद्या पत्रकाराला उत्तर देत असतो, त्यावेळेस पत्रकार आणि वक्ता याच्यामध्ये नेहमीच एक विषय असा येतो की भारतात मोदी सत्तेवर आल्यापासून भारतीय मुसलमान हा दोन नंबरचा सिटीजन झाला असं त्यांना म्हणायचं असतं, सेकंड नंबर सिटीजन. खरं तर मोदीने ज्याही गोष्टी ते सरकारमध्ये उच्च पदावर आले, पंतप्रधान झाले, त्यानंतर त्यांनी मुस्लिमामध्ये ज्याही पद्धतीने काही बदल करण्याचा प्रयत्न केला, त्यात मुळात मुस्लिम समाजाने ज्या ज्या स्त्री असतील, गरीब असतील, वंचित असतील, अशा मुसलमान लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मुस्लिम समाजामध्ये त्यांच्या धर्मामध्ये ज्याही गोष्टीमुळे ह्या लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला, त्यांचे हक्क हिरावून घेण्यात आले आणि त्यांना एक प्रकारे दोन नंबरचे सिटीजन म्हणून उच्चवर्णीय मुस्लिमांना वागवलं. त्यात बदल करावा यासाठी मोदीने तीन तलाक, Waqf board, C A A, N R C असे काही कायदे करण्याचा प्रयत्न केला, काही कायदे केले, समान नागरी कायदा असे सगळे जे कायदे होते त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला आणि सगळा मुस्लिम समाज हा समानतेवर आधारित जीवन जगेल, स्त्री पुरुषामध्ये फारसा भेद राहणार नाही, स्त्रीला जे हक्क नाकारले आहेत ते तिला देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच पद्धतीने हा समाज एकूण बाकीच्या समाजात मिसळावा, त्याची अलगतेची भावना जावी, त्यांनी ह्या देशाचं नागरिकत्व समजून ह्या देशावर प्रेम करावं. वेगवेगळ्या दृष्टिकोनानुसार त्यांनी फक्त अरबांची भाषा, त्याच्यानंतर अरबांची भूमी याच्याकडे न बघता ज्या देशात आपण जन्माला आलो, ज्या देशात आपल्याला राहायचं आहे, ज्या देशात आपल्याला नोकरी, धंदा, व्यवसाय करायचा आहे, तिथल्या समाजाशी मिळून मिसळून वागावं, त्यांच्यामध्ये फारसं अंतर ठेवू नये, अलगतेची भावना नसावी, या पद्धतीने काही कायदे केले. पण जेव्हा ह्या पॉडकास्टमध्ये ही चर्चा चालती तेव्हा अशा पद्धतीचं ह्या लोकांचं म्हणणं असतं की मोदी आले तेव्हापासून भारतीय मुसलमान हा दुय्यम दर्जाचा झाला, त्याचे हक्क नाकारण्यात आले, त्याला धर्म स्वातंत्र्य देण्यात आलं नाही. म्हणजे पूर्वी जे मोठ्या प्रमाणात त्यांच्या मनातील तसं ते वागत होते, त्यांच्या पद्धतीने ते कायदे राबवत होते, त्यांना शरिया हवा होता आणि त्यांना सत्तेचाळीसमध्ये भारत पाकिस्तानचे जे तुकडे झाले अजून परत तुकडे हवे होते, अशा पद्धतीने जर त्यांना सगळं स्वातंत्र्य हवं होतं तिथं कुठेतरी बंधन आले आणि हा समाज त्यामुळे चिडला आणि त्यांनी असं सांगायला सुरुवात केली की ह्या देशामध्ये मुसलमानांना दुय्यम दर्जा देण्यात आला. खरं तर मित्र, जर विषय घेतला तर तो खूप लांबपर्यंत जाईल, कारण जर आज दहा बारा वर्षात जर यांना दोन नंबरची सिटिझनशिप आम्हाला भेटली किंवा आम्ही त्या पद्धतीने हिंदूंच्या पेक्षा खालच्या दर्जाने राहतो आणि आम्हाला त्या पद्धतीने वागवले जातं असं जर त्यांना म्हणायचं असेल तर मग विषय असा येतो की जे ते मोठ्या पद्धतीने असं सांगत असतात आणि फुशारकी मारतात किंवा त्यांना हा एक अभिमान आहे की आठशे वर्षांचं मुसलमानांचं राज्य या देशावर होतं. जर आठशे वर्ष मुसलमानांनी ह्या भारत देशावर राज्य केलं त्यावेळेस मग एक नंबर सिटीजन जर मुस्लिम होता तर दोन नंबरचा सिटीजन कोण होता? तो अर्थात हिंदू. जर हिंदू धर्मीय लोकांनी आठशे आठशे वर्ष तुमची गुलामगिरी पत्करली असेल आणि सेकंड नंबरचे सिटीजन म्हणून त्यांनी आयुष्य काढलं असेल, पण एवढंच नव्हे तर आज फक्त जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर मान्य केलं की दोन नंबरचे सिटीजन ते आहेत, एक वेळ ही गोष्ट खरीही आहे असं आपण गृहीत धरलं तरीही त्यांना जगण्याचं, राहण्याचं, स्वातंत्र्याचं, सुरक्षेचं सगळे अधिकार आहेत. पण जेव्हा मुघलांचं राज्य होतं तेव्हा इथल्या हिंदूंना कुठलं संरक्षण होतं, त्यांच्यावर अन्याय अत्याचार किती प्रमाणात होत होते, लढाईमध्ये किती लोक मारले जात होते, त्यांच्या बायका मुलांना कसं पळवण्यात येत होतं, बळजबरीने कसं धर्मांतर होत होतं आणि त्यांच्याकडनं जिजिया कर कसा घेण्यात येत होता, हा जर विषय घेतला तर समस्त मुस्लिम समाजाला, त्या इथल्या विद्वानांना मिरच्या झोंबतील आणि ते जो असं काही म्हणेल त्याला मात्र हा कम्युनल आहे, हा आर एस एसचा एजंट आहे, हा बी जे पीचा व्यक्ती आहे असं ते म्हणतील. पण खरी गोष्ट कोणालाही आवडत नाही. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने बोलत असतात की आम्ही दोन नंबर सिटीजन आहोत, पण असं म्हणत असताना आपण ह्या ठिकाणी का आलो किंवा आपल्याला असं वाटतं का, याच्या मागे जर बघितलं तर जी तुमची अलगतीची भावना आहे ती तुम्ही सोडायला तयार नाही, तुम्ही एज्युकेशन घ्यायला तयार नाही, तुम्ही चांगले उद्योगधंदे करायला चाल तयार नाही. तुमच्या शेजारी हिंदू राहतो, तुमच्या शेजारी मुसलमान व्यतिरिक्त जो परकीय धर्मी माणूस राहतो त्याच्याने तुम्ही प्रे प्रेमाने वागत नाही, त्या ठिकाणी तुम्ही अलगतीची भावना वागतात, समाजामध्ये मिळून मिसळून राहत नाही आणि सतत तुमचं तोंड जर मक्केकडे राहत असेल आणि त्यामुळे इथल्या समाजाला जर काही अडचणी निर्माण होत असतील, सरकारला जर कायद्यामध्ये काही अडचणी येत असतील तर सरकार ते सगळं समस्त देशातल्या प्रत्येक नागरिकाला सारखे हक्क हवेत, मग ते मुसलमानासुद्धा देण्याचा हे सरकार प्रयत्न करतं. तेव्हा हे म्हणणं चुकीचं आहे की आम्ही दोन नंबरचे सिटीजन आहोत. कारण जर तसं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या अंतरंगात डोकावून बघितलं पाहिजे, नक्की असं का आणि याच्या मागची कारणं का, तुम्हाला आपोआप कळेल. यासाठी बाकी समाजापेक्षा तुमचा समाज आणि तुम्ही व्यक्तिगत दोषी आहात. नमस्कार.